ठाकरे बंधू एकत्र येण्याआधीच राजकीय रंगभूमीवर वादाच्या ठिणग्या पडू लागल्यात. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी अपेक्षा बांधल्या होत्या की ठाकरे बंधू एकत्र होऊन हे दोन्ही पक्ष एकजूट दाखवेल, पण आता या एकतेच्या दरम्यानच अंतर्गत मतभेद आणि हुकुमशाहीची चणचण ऐकायला मिळते. एकत्र येऊन अधिक मजबूत होऊया हा संदेश तात्पुरता ठरत आहे का, हा प्रश्न सध्या निर्माण होतोय. या वादांनी ठाकरे बंधूंच्या एकत्रतेचा सूर गडबडणार आहे असं वाटू लागले. सत्तेच्या मागणीने तापलेल्या या वादांनी मुंबईच्या राजकारणात नव्या चढाओढींची दखल घेतली आहे आणि आता हा प्रश्न सर्वांचं लक्ष वेधून घेतोय की एकत्र येण्याची तयारी आहे की पुन्हा एकदा ठाकरे बंधूंमधील संघर्ष अधिकच वाढणार. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. ठाकरे बंधू एकत्र येण्याआधीच त्यांच्यामध्ये वाद तापलाय आणि त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीच्या तयारीला वेगळाच रंग लागलाय. दिवाळीनंतर निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असल्यानं सध्या राजकीय वातावरण खूपच तणावपूर्वक झाले. एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचाच झेंडा फडकेल अशी मोठी घोषणा केली असून या युतीत भाजप आणि शिवसेना मिळून महापालिकेवर आपला दबदबा ठेवण्याचा निर्धार दर्शवलाय. मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या कॅम्पमध्येही जोरदार हालचाली सुरू झाल्यात. यामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे यांच्यातील युतीला मोठी शक्यता दाखवण्यात येते. त्यामुळं मुंबईमध्ये सध्या राजकीय रणभूमी वेगळाच रंग घेते असं बोललं जातंय. ठाकरे बंधूंनी हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र येण्याचा निर्धार केल्यानंतर दोन्ही पक्षात वेगानं एकमेकांना जवळ आणणाऱ्या चर्चा आणि तयारी सुरू झाली. मात्र महापौर पदावर कोणाचा दावा जास्त मजबूत आहे या मुद्द्यावर मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आतापासूनच रस्सीखेच सुरू झाली. दोन्ही पक्ष आपापला महापौर बसवण्याचा ठाम निर्धार करत असून त्यामुळे युती होण्याआधीच या पक्षांमध्ये धुसरपणा आणि तणाव वाढतोय. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी जाहीरपणे सांगितलं की मुंबईचा महापौर मराठी आणि मनसेचाच होणार, तर दुसरीकडे ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी मुंबईचा महापौर शिवसेनेचाच होणार असा विश्वास व्यक्त केला. त्यामुळं या दोन्ही पक्षात चढाओढ सुरू झाली आहे आणि या वादामुळे आगामी निवडणुकीत वातावरण अधिकच तापेल अशी शक्यता वाढली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी मनसे आणि शिवसेना यांच्यातील युतीला बळकटी देण्यासाठी उत्साह वाढवला. त्यांच्या म्हणण्यानुसार अशा कठीण काळात कार्यकर्त्यांना प्रेरित करणं गरजेचं आहे, त्यामुळे ते जिद्दीने लढतील आणि युती यशस्वी होईल. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या मेळाव्यात मुंबई महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणार असल्याचा निर्धार स्पष्ट केल्यानंतर या विधानावर संजय राऊत यांनी जोरदार टीका केली. राऊत यांनी म्हटलं की काहीही झालं तरी मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो शिवसेनेचाच होणार. अशा प्रकारे मुंबई महापालिका निवडणुकीतील राजकीय तणाव आणि संघर्ष आता पूर्णपणे स्पष्ट झालाय. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनीही मुंबई महापालिकेत भगवा झेंडा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. त्यांनी मुख्यमंत्री म्हणून कार्यकाळात मुंबईसाठी घेतलेले अनेक विशेष निर्णय या हेतूने असल्याचं सांगितलं. शिवसेनेच्या नुकत्याच झालेल्या मेळाव्यातही शिंदे यांनी निवडणुकीसाठी तयारी सुरू करण्यास सांगितलं आणि स्पष्टपणे महापौरपद शिवसेनेकडेच राहणार असल्याची घोषणा केली.
याच दरम्यान भाजपही महापालिका निवडणुकीसाठी पूर्णपणे सज्ज झालेला दिसतोय. त्यामुळे शिंदेच्या या वक्तव्यानं राजकीय तापमान आणखीनच वाढवलं आणि मुंबईतल्या राजकारणात चढाओढ अधिकच कडक झाली. मुंबई महापालिका ही फक्त शहराच्या प्रशासनासाठी महत्त्वाची संस्था नाहीये, तर ती राज्य आणि देशाच्या राजकारणात देखील मोठा रोल बजावते. मुंबईसारख्या आर्थिक आणि सांस्कृतिक केंद्रावर कोण सत्ता मिळवतो त्याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांवर कसा होतो. त्यामुळे ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा प्रयत्न करत असतानाही या महापौर पदावर कोणाचा हक्क आहे हा प्रश्न इतका सोपा नाहीये. मनसे आणि शिवसेनेत सुरू असलेला हा रस्सीखेच केवळ पक्षातील मतभेद नाहीये, तर भविष्यातील सत्ता वाटपासाठी चाललेला कठीण संघर्ष आहे. या संघर्षातून कोण जिंकतो आणि कोण हरतो हे पाहणं पुढील काळात महत्त्वाचं ठरणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याआधीच वेगळ्याच वादाला तोंड फुटलं की काय अशी शंका आता निर्माण होतीये. सध्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय चढाओढ इतकी जोरदार झाली आहे की निवडणुकीच्या निकालामुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होऊ शकतो. ठाकरेंचे शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याचा मनसुबा असूनही महापौर पदासाठी या दोन्ही पक्षात रस्सीखेच सुरू आहे. याच दरम्यान महायुतीने भाजप शिवसेना युतीद्वारे मुंबई महापालिकेत आपला प्रभाव वाढवण्याचा निर्धार केला. त्यामुळे येणाऱ्या काही महिन्यात मुंबईतील राजकीय रंगमंचावर घडणाऱ्या या घटनांनी संपूर्ण राज्याची राजकीय दिशा ठरवू शकते. ठाकरे बंधूंमध्ये वादाच्या ठिणगी पडल्यामुळे मुंबई महापालिका निवडणूक केवळ पक्षीय संघर्ष नसून मोठ्या प्रमाणावर राजकीय सामर्थ्य आणि धोरणांची लढाई ठरणार आहे. त्यामुळे पुढील काळात मुंबईच्या राजकारणात होणाऱ्या घडामोडींवर सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? येत्या महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंनी एकत्र लढणं किती गरजेचं आहे, यावर तुमचं काय मत ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.